नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमाज बेस्ट किचनमध्ये. आज आपण बनवतोय नॉनव्हेज डिश. तर नॉनव्हेज डिशमध्ये आज मालवणी चिकन करी बनवणार आहोत, अगदी झटपट आणि सोपी पद्धत वापरून. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेलं आहे. तर आता आपण या चिकनला मॅरिनेट करणार आहोत. तर त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला पेस्ट बनवायची आहे. तर अद्रक घेतलेला आहे 1 ते 1.5 इंच, थोडा लसूण घेतलेला आहे आणि थोडी कोथिंबीर आणि इथे 2 ते 3 हिरव्या मिरच्या. तर आता हे वाटण आपण करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला अशी जाडसर पेस्ट करून घ्यायची आहे. तर आता ही पेस्ट आपण चिकनवरती घालूया. तर चिकनवरती पेस्ट घातलेली आहे. आता मसाले ॲड करायचे आहेत. तर पहिल्यांदा इथे मी हळद घातलेली आहे अर्धा चमचा, चवीपुरतं मीठ घालायचं आहे, लाल मिरची पावडर 1 चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, धना पावडर थोडीशी घातलेली आहे. नंतर इथे मी मालवणीचा मसाला घातलेला आहे. तर मालवणी मसाला 1 चमचा घातलेला आहे. सर्व आपण आता हे मिक्स करून घेऊया. तर आता मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला यामध्ये घालायची आहे थोडीशी कोथिंबीर. तर आता आपण हे बाजूला ठेवून देऊया मुरवट. तर आता तिकडे चिकन मुरतंय तोपर्यंत आपण आता वाटण करून घेऊया. तर वाटण करण्यासाठी इथे आपण कांदा घेतलेला आहे. तर 2 कांदे असे उभे स्लाइसमध्ये कट केलेले आहेत. तर थोडंसं तेल घालून आपल्याला कांदा थोडासा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर खूप काही जास्त साहित्य घालायचं नाही इथे, आपल्याला थोड्या साहित्यामध्येच इथे आपण आज मालवणी चिकन करी बनवणार आहोत. तर कांदा परतत आलेला आहे. तर इथे मी 1 चमचा अख्खे धने घेतलेले आहेत, 4-5 लवंगा, 4-5 काळी मिरी, 1 दालचिनीचा तुकडा आणि 2 हिरवी इलायची आणि इथे मी सुकं खोबरं घातलेलं आहे. पण मालवणी चिकन रश्श्यासाठी ओल्या खोबऱ्याचा वापर करतात, पण माझ्याकडे नव्हतं म्हणून मी इथे सुक्या खोबऱ्याचा वापर करत आहे. तर हे सर्व जिन्नस भाजलेले आहेत. थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत. ज्या भांड्यात आपण पेस्ट बनवलेली होती पहिल्यांदा त्याच भांड्यात मी हे वाटण आता बारीक करून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपल्या इथे हे वाटण छान तयार झालेलं आहे. पण मालवणी रश्श्यासाठी शक्यतो तुम्ही ओल्या नारळाचाच वापर करा, त्याने खूप छान टेस्ट येते. नंतर इथे मी 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे, अर्धा चमचे जिरे घातलेले आहेत आणि नंतर इथे 1 कांदा बारीक चिरून घातलेला आहे. कांदा आता लाल होईपर्यंत आपण परतून घेऊया. नंतर इथे मालवणीचा मसाला घातलेला आहे चिकनचा. तर 1 चमचा मालवणी चिकन मसाला आणि 1 चमचा इथे लाल मिरची पावडर घातलेली आहे. मसाला पूर्ण तळून झाल्यानंतर इथे आपण जे मॅरिनेट करून घेतलेलं होतं चिकन ते आता आपण या मसाल्यामध्ये घालूया. तर आता आपण हे 1 मिनिट चांगलं परतून घेऊया मसाल्यासोबत. तर मालवणी मसाल्यामुळे खूप छान टेस्ट येते मालवणी चिकन रश्श्याला. तर आता हे परतून झालेलं आहे. जे आता वाटण केलेलं होतं कांदा आणि खोबऱ्याचं ते आता आपण इथे घालायचं आहे. तुम्ही पहिल्यांदा कांदा भाजल्यानंतरही घातलं तरी चालते, पण अशा पद्धतीने घातल्यानंतरही खूप छान टेस्ट येते, कारण की हे पहिलं आपण भाजून घेतलेलंच होतं वाटण. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया.
आणि 1 ते 2 मिनिटे चांगलं हे मिक्स करत राहायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे, नाहीतर मसाला खाली करपू शकतो. तर 1 मिनिटवरती झाकण ठेवलेलं आहे. तर बघू शकता तेल सुटलेलं आहे, पाणी सोडलेलं आहे चिकनने. तर आता पुन्हा एकदा आपण हे मिक्स करून घेऊया. तर नंतर इथे मी आता गरम पाण्याचा वापर करत आहे. तर गरम पाणीच वापरायचं आहे चिकनला, थंड पाणी घातलं तर टेस्ट आपली जाऊ शकते, टेस्ट येणार नाही. तर लागेल तेवढं आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाणी घातलेलं आहे. तर आता आपण चवीपुरतं मीठ घालूया. तर आता आपण हे चिकन आता शिजू देऊया. तर वरती झाकण ठेवायचं आहे. 8 ते 10 मिनिटे आपण आता हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त अशी तरी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला जर जास्त पातळ रस्सा हवा असेल तर जास्त पाणी इथे घालू शकता. तर चिकन शिजलेलं आहे. वरती आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आता हे मिक्स करून घेऊया. तर मालवणी चिकन करी आपण बनवलेली आहे. तर मालवणी मसाला इथे वापरल्यामुळे खूप छान टेस्ट झालेली आहे आणि सुगंध पण फार छान सुटलेला आहे मसाल्याचा. तर अशा पद्धतीने इथे आज मी मस्त अशी झणझणीत तरीदार चिकनची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, ती पण मालवणीच्या पद्धतीने. तर मालवणी पद्धतीने आज ही चिकनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, तुम्हीही नक्की ट्राय करा. आणि एकदम सोपी रेसिपी आहे, खूप काही अवघड नाही. तर ओल्या नारळाचा वापर तुम्ही आवर्जून करा, कारण की इथे मला ओलं खोबरं भेटलेलं नव्हतं म्हणून मी सुक्या नारळाचा वापर केलेला आहे. तर अशा पद्धतीने आता आपण एका डिशमध्ये चिकन करी सर्व करूया. तर ही मालवणी चिकन करी तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबतही खाऊ शकता, खूप छान टेस्ट येते. तर अशा पद्धतीने ही रेसिपी आज आपली तयार झालेली आहे, एकदम सोपी पद्धत वापरून आणि झटपट. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्हीही नक्की ट्राय करा. आणि अजून जर माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बाजूला जे बेल आयकन आहे त्यावरती क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.